आपण बघतो की खूप जण सूर्यफुलाची शेती करतात व ती सूर्यफुले वाळवून त्यातील बिया काढून त्यांपासून तेल बनवतात. यासाठी हे खूप कष्टाचे काम आहे. त्यासाठी हे यंत्र बनवले गेले आहे. हे जे सूर्यफूल आहे ते आपण अशा प्रकारे इथे पकडून जर एक यंत्र फिरवले तर या यंत्राचे जे दात आहेत ते त्या सूर्यफुलाला लागून त्याच्यातील बिया खाली पाडतात व त्याच्यापासून आपण सहजपणे तेल तयार करू शकतो.
जे आपण घरात खोबरं किसतो त्याला खूप कष्ट लागते, म्हणून आम्ही हे यंत्र बनवलं आहे. या यंत्रासाठी नारळ इथं असं ठेवायचा, तिथनं हे पाटणं असं हे फिरवायचं, मग खोबरं ते खाली पडतं.
या यंत्राचा उपयोग आपण मक्याची कणिसं काढण्यासाठी देखील करू शकतो. खूप जण मक्याची शेती करून त्यातील कणसं काढून त्याच्यापासून पीठ बनवतात. त्यासाठी हा जो स्टँड आहे तो आपण या ठिकाणी लावायचा आहे व असं या पाठच्या साईडला इथे नट असतो तो लावायचा आहे व या ठिकाणी मका लावायचा आहे व हे पाटून असं फिरवायचं आहे. ते फिरवल्यानंतर या मक्याची जी कणसं आहे ती खाली पडतात व त्या कणसांपासून आपण पीठ तयार करू शकतो. धन्यवाद.